आज आपण बनवतोय गोकुळाष्टमीसाठी श्रीकृष्णाच्या आवडीचे दोन पदार्थ, गोपाळकाला आणि गुळपोहे. सुरुवातीला आपण गोपाळकाला बनवू. गोपाळकाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी पोहे, 1 वाटी ज्वारीच्या लाया, अर्धी वाटी दही, पाव वाटी बारीक चिरून घेतलेली काकडी, 4 चमचे सफरचंदाचे बारीक केलेले तुकडे, 4 चमचे डाळिंबाचे दाणे आणि 2 चमचे चणा डाळ जी 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर लागेल मीठ, साखर, किसलेलं आलं आणि कोथिंबीर. आता पहिल्यांदा आपल्याला पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे इथे घेतलेले आहेत. हे पोहे भिजत ठेवायचे नाहीत, फक्त 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. आता एका खोलगट भांड्यामध्ये अर्धी वाटी फेटलेलं दही घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा साखर आणि 1 छोटा चमचा किसलेलं आलं घालायचं आणि सगळं एकत्र मिसळून घ्यायचं. दही चांगलं एकजीव झालं की त्यामध्ये बाकी साहित्य एक एक करून घालायचं. आता यामध्ये पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेले पोहे घालायचे. त्यानंतर ज्वारीच्या लाह्या घालायच्या. ज्वारीच्या लाह्या चांगल्या कडक असल्या पाहिजेत. त्या जर मऊ असतील तर तव्यावर थोड्याशा गरम करून घ्या आणि मग दह्यामध्ये मिसळा. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेले सफरचंद आणि डाळिंबाचे दाणे घालायचे. सगळ्यात शेवटी भिजवून घेतलेली चणा डाळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. तुम्ही ते बारीक चिरून पेरूही घालू शकता. फळं तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आता हे सगळं साहित्य 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं हलवून दह्यामध्ये मिसळून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून घालू शकता. तर फक्त 5 मिनिटांमध्ये श्रीकृष्णाला आवडणारा गोपाळकाला तयार झाला आहे. हा गोपाळकाला तुम्ही नाश्त्यासाठीही बनवू शकता. फक्त यामध्ये दही वापरताना ते गोड आणि ताजंच घ्या, आंबट दही घेऊ नका, म्हणजे हा गोपाळकाला मुलंही आवडीने खातील. आणि शक्यतो काकडी बारीक कापूनच घ्या, ती किसून घालू नका, नाहीतर काल्याला जास्त पाणी सुटेल. आता हा गोपाळकाला प्लेटमध्ये काढून घेऊ. मगाशी मी डाळिंबाचे दाणे थोडे ठेवले होते, ते आता मी याच्यावर घालणार आहे. येत्या गोकुळाष्टमीला हा गोपाळकालाचा प्रसाद नक्की बनवून पहा आणि कसं झाला मला कमेंट करून कळवा. आता आपण श्रीकृष्णाच्या आवडीचा दुसरा पदार्थ गुळ पोहे बनवू. गुळ पोहे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी पोहे, अर्धी वाटी दूध, पाव वाटी गूळ, 4 चमचे सुकं किसून घेतलेलं खोबरं, 2 चमचे बेदाणे आणि 1 चमचा तूप. आता कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घ्यायचं आणि मंद गॅसवर बेदाणे तळून घ्यायचे. बेदाणे चांगले फुलले की ते काढून घ्यायचे आणि त्याच तुपामध्ये आपण पोहे घालायचे आहेत. हे आपण नेहमी कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे घेतो तेच पोहे इथे घेतलेले आहेत. पोहे मध्यम गॅसवर 2 मिनिटांसाठी चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे चांगले कुरकुरीत झाले की त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं. हे दूध उकळून थंड केलेलं आहे. आता हे पोहे दुधामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर झाकण ठेवून मंद गॅसवर 2 मिनिटांसाठी पोहे शिजवून घेऊ शकता. पोहे चांगले शिजले, दूध पूर्णपणे आटलं की त्यामध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरं आणि गूळ घालायचा. आता हे सुकं खोबरं मी भाजून घेतलेलं होतं, त्यामुळं मी दूध घातल्यानंतर पोह्यामध्ये मिसळलं. पण तुमच्याकडे जर भाजलेलं सुकं खोबरं नसेल तर दूध घालण्यापूर्वी पोह्यामध्ये सुकं खोबरं मिसळून 1 मिनिटांसाठी परतून घ्या, म्हणजे ते कुरकुरीत होईल. आता गूळ, पोहे आणि सुकं खोबरं चांगलं मिसळून घ्यायचं आणि मंद गॅसवर 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. आता त्यामध्ये एक चिमूटभर मीठ आणि पाव चमचा वेलची पावडर घालायची आणि जे सुरुवातीला आपण बेदाणे तळून घेतले होते ते बेदाणे घालायचे आणि सगळे एकत्र मिसळून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर फक्त 1 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. हे गूळ पोहे फक्त 5 मिनिटांमध्ये तयार झाले आहेत. इथे मी गूळ पावडर वापरले, त्यामुळे गूळ लगेच विरघळला. पण तुम्ही जर गूळ किसून घेतला असेल तर त्याला एखादा मिनिट जास्त लागू शकतो. तर असे हे कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेत बनणारे गूळ पोहे या गोकुळाष्टमीला नक्की बनवून पहा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.